पिंपरीला राहणाऱ्या एका तरुणीच्या मोबाईलवर अलीकडेच एक 42 मिनिटांची व्हॉइस क्लिप आली होती. ही व्हॉइस क्लिप सुरू करताच यामध्ये आपल्या अत्यंत जवळच्या मैत्रिणीने आत्महत्या केल्याचं या मुलीला कळलं. आश्चर्य म्हणजे ज्या मैत्रिणीने आत्महत्या केली आहे तिनेच ही व्हॉइस क्लिप या मुलीला पाठवली होती. आपण आपला मोबाईल कुठे ठेवलाय, त्याचा पासवर्ड काय, इथपासून ते आपण आत्महत्या का करतोय इथपर्यंत अनेक खुलासे या व्हॉइस क्लिपमध्ये या तरुणीने केलेले होते. याच खुलाशांच्या मदतीने पिंपरी चिंचवडमधील 20 वर्षीय सहिताच्या आत्महत्येचं मृत्यूचं गूढ आता उलगडलेलं आहे. पोलिसांनी नेमकी या प्रकरणाविषयी काय माहिती दिली, मुळात हे प्रकरण काय, यामध्ये अटक झालेला आरोपी नेमका कोण आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहतात loksatta live. तर झालं असं की पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणीने म्हणजेच सहिता रेड्डी हिने आपल्या राहत्या इमारतीच्या 15व्या माळ्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. हा प्रकार खरं तर 5 जानेवारी रोजी घडला. आत्महत्या करताना सहिताने आपल्या एका मैत्रिणीला 42 मिनिटांची voice note पाठवली होती. मात्र ही voice note त्या मैत्रिणीला आपल्या मृत्यूच्या 2 तासांनी मिळेल अशी व्हॉट्सअप सेटिंग सुद्धा तिने करून ठेवली होती. खरं तर हे सगळं प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा सहिताच्या पालकांनी तात्काळ वाकड पोलिसांकडे तक्रार केली. त्यानंतर वाकड पोलिसांनी सहिताच्या जवळपासच्या मित्रांमध्ये सुद्धा चौकशी केली. मात्र त्यावेळेला गांगरून गेलेल्या, घाबरून गेलेल्या सहिताच्या मैत्रिणीने आपल्याला आलेल्या व्हॉइस क्लिपचा कुठेही उल्लेख सुद्धा केला नाही आणि परिणामी पोलिसांचा हा तपास लांबणीवर पडला. प्राथमिक माहितीनुसार पोलिसांना असं कळलं की प्रेमसंबंधातून होणाऱ्या त्रासाला कंटाळल्यामुळे सहिताने हे आत्महत्या करण्याचं मोठं पाऊल उचललं होतं. या प्रकरणी पोलिसांनी सहिताचा प्रियकर प्रणव डोंगरे याला सुद्धा अटक केली होती. प्रणव आणि सहिता हे दोघं जण पुण्यातील एका नामांकित कॉलेजमध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होते. या निमित्ताने अनेकदा प्रणवचं सहिताच्या घरी सुद्धा येणं जाणं होतं. मात्र आपली मुलगी या मुलाच्या प्रेमात पडली आहे याची पुसटशी कल्पना सुद्धा सहिताच्या पालकांना नव्हती आणि हे प्रेम प्रकरणच पुढे जाऊन सहिताचा काळ ठरलं. खरं तर सहिताच्या मैत्रिणीने याबाबतची माहिती जेव्हा पोलिसांना दिली तेव्हा त्यांनी तात्काळ प्रणव डोंगरे याला अटक केली आणि त्यानंतर हा पुढील तपास वेगाने सुरू झाला. 13 फेब्रुवारीला पोलिसांनी प्रणवला अटक केलेली आहे आणि त्यानंतरच्या चौकशीमध्ये समोर आलेल्या माहितीनुसार प्रणव आणि सहिताचे प्रेमसंबंध होते. मात्र प्रणव अनेकदा तिचा मानसिक जाच करायचा, तिला मी तुझ्याबरोबर ब्रेकअप करेन असं सांगायचा. यामध्ये प्रणवने अनेकदा तिचा शारीरिक छळ सुद्धा केला होता, अशीही माहिती समोर आलेली आहे. या एकूण प्रकरणाचा सध्या तपास सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणाविषयी नेमकी काय माहिती दिली आहे तेही आपण पाहूया.
दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी ताथवडे परिसरामध्ये एक अक्षरा इलेव्हन टाउन सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये एक 20 वर्षाची कॉलेज तरुणी राहत होती, तिच्या फॅमिलीसह राहत होती. तिचं नाव सहिता शिवा रेड्डी. ही DY Patil college Akurdi येथे सेकंड इयरला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला शिक्षण घेत होती.
संध्याकाळी साधारण 4:45 वाजण्याच्या दरम्यान तिच्या इमारतीमध्ये वरून उडी मारून तिने suicide केली होती. आम्हाला अशी माहिती मिळाली होती. त्या दिवशी आमच्या पोलीस स्टेशनला station house officer API Gajjeware होते. ते घटनास्थळी तात्काळ रवाना झाले आणि तिथून ते मुलीचं प्रेत वगैरे घेऊन पुढील मेडिकल कारवाईसाठी YCM हॉस्पिटलला पाठवून आले होते. त्यामधून त्या मुलीने आत्महत्या का केली याचा शोध घेत असताना तिची एक मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीने एक मेसेज तिला फॉरवर्ड केलेला होता. suicide केलेल्या मुलीने तिच्या मोबाईलमध्ये एक व्हॉईस मेसेज करून ठेवलेला होता. त्या व्हॉईस मेसेजचा आम्ही नंतर सगळा ऐकला, परंतु त्यापूर्वी त्या व्हॉईस मेसेजमध्ये तिने त्या मुलीचा मोबाईलचा पासवर्ड नंबर आणि तो मोबाईल टेरेसवर आम्हाला नंतर मिळाला होता, तो आम्ही हस्तगत केला होता. पासवर्ड नंबर तिच्याकडून मिळाल्यानंतर आम्ही तो ओपन करून पाहिला. त्यामध्ये तिच्या आत्महत्येचं कारण तिने जो तिचा बॉयफ्रेंड होता प्रणव डोंगरे, त्याचंही वय 20 वर्ष आणि त्याच्याच कॉलेजमध्ये तो शिक्षण घेत होता. त्या दोघांचे काही महिन्यांपासून मैत्री होती, प्रेमसंबंध होते आणि त्याच्यामधूनच ती मुलगी जी होती तिला तो मुलगा असा तिच्याबरोबर प्रेमसंबंध ठेवणार नाही किंवा त्याची दोस्ती तोडून टाकेल अशा धमक्या द्यायचा. तसेच तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. बरेच तो मेसेजमध्ये तिने असंही लिहून ठेवलं की याच्या धमकीमुळे किंवा याने दिलेल्या त्रासामुळे मी शेवटी हा निर्णय घेतला. तिच्या मोबाईलचे ॲनालिसिस आणि तिच्या वडिलांची जी तक्रार होती त्यावरून आम्ही साधारण हा गुन्हा 12/2/2025 रोजी दाखल केला आणि त्या गुन्ह्यामध्ये हा प्रणव डोंगरे यास 13/2 रोजी अटक करण्यात आलेला आहे आणि तो सध्या 17 तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे.